नव्हता. 3 भाकरी बाजरी टाकल्या म्हणजे एकदम ओके काम होतं आहे. आणि कामावरून आल्या व्हिडिओ टाकायला जमत नाही, कारण की लय टाईम होतो आहे. आणि काम बघावं का मग घरचं पडतं आवरायचं, त्याच्यामुळं मग व्हिडिओला थोडा टाईमच होतो. व्हिडिओचं तर सिस्टीमच बिघडली व्हिडिओ अपलोड करायची, त्याच्यामुळं व्हिडिओ सध्या माझे एवढे कोण बघत नाही. त्याच्यामुळं म्हणलं सकाळी सकाळी व्हिडिओ बनवून घ्यावा. तर बघा भाकर जळली माझ्याकडून, पण तरी पण लई सुंदर दिसत होती भाकर. आणि जाळं बघा किती मस्त चाललाय. आणि काही लिमिट नसतं चुलीवर, किती जाळ चालू द्या काय चालू द्या. तर झाल्या माझ्या भाकरी, बाय बाय. तर भाकरी झाल्या. इथं आहे झिंग्याची चटणी, इथं मिरची कुठली, इथं झिंगे भाजतेत. आणि झिंगे मी बाजारातून आणले होते, मला लय आवडती झिंग्याची मिरची. आणि चला म्हणलं सकाळ सकाळ तीच बनव. आणि तिथून आल्यावर.